आशा जगण्याची संपलेली, पाप पुण्याची कसोटी, पाप पुण्याची कसोटी. का अशी तू पाहतो आयुष्याच्या सारी पटावर डाव असे का मांडितो?
बाळ, क्षमा कर या तुझ्या मातेला. असंख्य स्वप्न माझ्या उराशी मी बाळगली होती, पण आज साऱ्या स्वप्नांचा चुराडा झाला. मार्गान मार्गक्रमण करते खरे, पण जिथं माझा सांभाळ, माझा तोल मी सावरू शकत नाही, तिथं बाळ मी तुझा तरी सांभाळ कसा करीन? क्षमा कर या तुझ्या मातेला. आज या मार्गात बाळ मी तुला सोडते, कुणीतरी वाट सरू येईल आणि माझ्या बाळाला घेऊन जाईल. आज जवळ असून देखील माझ्या जीवनाचा दुरावा निर्माण झाला. क्षमा कर बाळा, क्षमा कर. आज जवळ असून देखील माझ्या जीवनात दुरावा निर्माण झाला. जवळी असोनी दुरावा, का शाप मजला मिळावा.
जवळी असुनी दुरावा, का शाप मजला असावा.
का शाप मजला मिळावा, शोधू कुठे मी विसावा. लाभो तुला हे सुख भाग्य सारे, माझ्याही माझ्या मनी.
बाळा तुझ्याच साठी ममता फुकी माऊलीची, बाळा तुझ्याच साठी ममता फुकी माऊलीची, साहू कशी वेदना रे या अंतरीची, या अंतरीची.
कमल, तुला आम्ही घ्यायला आलो.
बाबा, अखेरच्या समयी का असेना,
हा.
आपलं दर्शन मला झालं.
बा.
प्राणाहूनही प्रिय असणारी माझी कला मला मिळाली. माझं सौभाग्य माझ्या सोबत आहे. स्वामी, माझी एक इच्छा पूर्ण कराल का हो?
कमल, काय?
केवळ आज तुमच्या सौभाग्यवतीला तुम्ही पापिणी म्हणून निर्दोषी ठरविलात. स्वतःच्या पुत्राला पाप पाप संबोधलात. मग ही तुमची पत्नी निर्दोष आहे, तुमचा बाळ पुण्यवान आहे. मला हे आपल्या मुखातून ऐकायचंय.
होय कमल, तू निर्दोष आहेस. तुझा बाळ, आपला बाळ पुण्यवंत आहे कमल.
होय कमल.
कमल, तू निर्दोष आहे.
माझी अजून एक इच्छा पूर्ण करा. प्राणाहूनही प्रिय असणारी माझी कला मी आता काही क्षणांची सोडते.
असं बोलू नकोस
माझ्या कलेचा हात तुमच्या हाती द्या.
कमल. कमल, कमल, कमल.
मला कमल जिवंत ठेवायचे.
कमल, तू जिवंतच आहे.
यापूर्वी देखील कमल जिवंत होती, यापुढे देखील कमल जिवंत असेल.